नमस्कार, वृंदास टॅरो ज्योतिषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत मुलांक कसा ठरवायचा. मुलांक आणि भाग्यांक असे अंकशास्त्रांमध्ये दोन वेगवेगळे अंक आहेत. तर आज आपण मुलांक आणि भाग्यांक कसा ठरवायचा प्रत्येक व्यक्तीचा ते आपण बघणार आहोत. तर मुलांकाकडे जाऊयात. तुमची बर्थ डेट म्हणजे वाढदिवसाची तारीख जी असेल त्या तारखेच्या अंकांची बेरीज करायची. म्हणजे उदाहरणार्थ 1 ते 9 या अंकांचा काही प्रश्न नाही, पण 10 अंक 10 तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे तर त्यांचा मुलांक असेल 1. समजा 11 तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे तर 1 आणि 1 2, म्हणजे त्यांचा मुलांक आला 2. समजा 13 तारखेला कुणाचा जन्म झाला आहे तर 3 आणि 1 4, असं 4 हा मुलांक त्या व्यक्तीचा झाला. आता 29 तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे तर 29 म्हणजे 9 2 11 आणि मग 11 म्हणजे 1 आणि 1 2, म्हणजे 29 तारखेला ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांचा मुलांक आला 2. अशा पद्धतीनं हे 1 ते 9 अंकांमध्ये हे अंकशास्त्र गुंफलेलं आहे. आणि मग प्रत्येकाने आपला मुलांक काढून ठेवा की किती वाढदिवसाची जी तारीख फक्त त्या तारखेच्या अंकांची बेरीज करून जो येईल तो एक अंकी अंक. 1 ते 9 पर्यंतचा काही त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण 10 तारीख असेल तर त्यांचा मुलांक 1, 11 असेल तर 2, 12 असेल तर 3, 13 असेल तर 4, अशा प्रकारे आपण जाणार आहोत. 19 असेल तर 19 म्हणजे 9 1 10, म्हणजे 10 म्हणजे मुलांकाला 1. अशा प्रकारे मुलांक ठरवायचा. आणि मग आपण उद्यापासून गुढीपाडव्यापासून 1 या अंकांवरती चर्चा करणार आहोत. मग दुसऱ्या दिवशी 2 अंक, अशा प्रकारे 1 ते 9 अंकांपर्यंत आपण हे भाग्यांक मुलांक हे सगळे पाहणार आहोत. आता भाग्यांकाकडे जाऊयात की भाग्यांक कसा काढायचा. तर तुमची जन्मतारीख पूर्ण जन्मतारखेचं बेरीज करायची. म्हणजे काय की उदाहरणार्थ 28 फेब्रुवारी 1966, तर 28 8 2 10, फेब्रुवारीचा आला 2 म्हणजे 10 2 12 आणि 1966. मग त्या सगळ्या एक एक अंकाची बेरीज करून सगळी बेरीज जी येईल त्या बेरजेची परत 2 अंकी आलं तर त्याची बेरीज करायची आणि त्याच्यातला एक अंक काढायचा. या अशा प्रकारे तो भाग्यांक असेल. मुलांक याचा अर्थ फक्त जन्मतारीख आणि भाग्यांक याचा अर्थ पूर्ण तारीख, महिना आणि वर्ष, साल हे सगळ्या प्रत्येक एकेका म्हणजे 28/2/1966 याच्यामध्ये बेरीज कशी करणार, 2 प्लस 2 अधिक 8 अधिक 2 अधिक 1 अधिक 9 अधिक 6 अधिक 6. आणि मग ही सगळी जी बेरीज येईल त्या बेरजेची जर दोन अंकी आली तर दोन अंकीच येते, तर दोन अंकी आली की परत त्या दोन्ही अंकांची बेरीज करायची आणि मग त्याचा मुलांक काढायचा एक, जो काही असेल तो एक अंकी. अशा प्रकारे मुलांक आणि भाग्यांक. तर आता उद्यापासून जे आपण अंकशास्त्र चालू करत आहोत तर त्याच्यामध्ये तुम्ही मुलांक पण पहा आणि भाग्यांक पण बघा. अशा प्रकारे दोन्ही गोष्टी कोणत्या टॅली होत आहेत तुम्हाला ते आपण बघूयात आणि मग त्याच्यावरती जर काही उपाय करायचे असतील तर ते उपाय पण करूयात. अशा प्रकारे उद्यापासून सुरू करत आहोत अंकशास्त्र. तर वृंदास टॅरो ज्योतिषकडून आपल्याला अगोदरच नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन आपण सुरू करतोय. त्यामुळे भेटूयात उद्या एक अंकाबरोबर. ओम शांती. ओम नमः शिवाय.